व्हायचंय? आहे टीचर पण आहे.
टीचरचं प्रमाण कमी असतं, डॉक्टर इंजिनियरचं प्रमाण जास्त असतं.
आणि
आणि पोलीस, फौजी आणि पोलीस.
काही व्हा, पण शिक्षण सोडायचं नाही. शिकायचं, भरपूर शिकायचं, है ना? जितकं शिकता येईल. आई वडिलांना सांगायचं की आम्हाला शिकायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, हो की नाही? तुम्ही मॅडम आहे ना आपल्या ह्या पिंक ड्रेस मध्ये, त्या कार घेऊन आलेल्या आहेत, है ना? कोणाकोणाला कार चालवायची आहे? <laughs> मुलींमध्ये कोणाकोणाला चालवायची आहे? मुलं चालवतात है ना?
सगळ्या मुलींचे हात वर पाहिजे.
मुलांना तर जॉब करावाच लागतो, पण मुलींना सांगते मी स्पेशली, अभ्यास करायचा, मोठं व्हायचं, नोकरी करायची, गाडी चालवायची, है ना? हो की नाही?
स्वतःची.
स्वतःची करणार ना सगळे, है ना? आणि सुट्ट्या कधी लागणार आहे तुम्हाला? 1 मेला. तुमच्यासाठी आम्ही ना थोडंसं ड्रॉइंगचं सामान आणलंय.
ए शांत बसा.
छान, टाळ्या वाजवा एकदा.
अरे वाजवा.
आमच्या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर ते सगळं चालवता येतं,
प्रत्येकाने प्रत्येकाने सुट्ट्यांमध्ये
हो, कम्प्युटर कोणा कोणाला चालवता येतं?
रात्री 9 पर्यंत चालते.
अरे वा,
मुलींना कोणाला येतं चालवतं? कॉम्प्युटर चालवतं कोणा कोणाला येतं?
मुली कुठेच मागे नाही पाहिजे. मुलींनी पण खूप करायचं सगळं, जसं मुलं करतात तसंच करायचं सगळ्या गोष्टी.
हा?
कम्प्युटर शिकायचं, शिक्षण घ्यायचं.
या भाऊ, या.
आता मॅडमला विचारा बरं, काय काय त्यांचं शिक्षण काय झालेलं आहे, कोण प्रश्न सांगा,
प्रश्न विचारा, प्रश्न कसे विचारता बघू आपण.
बसा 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 बसा, अहो बसा हो.
कोण विचारेल प्रश्न? प्रश्न कोण विचारेल?
विचारा ना, या चौथीचे विद्यार्थी विचारा ना.
काय काय वाटतं
हा विचारा,
हा, विचार बेटा.
उभं राहून, उभं राहून.
कसं झालं?
कसं झालं, किती झालं?
तुमचं शिक्षण सांगा तुम्हाला, तुम्ही कसे कसे गेले.
हे पाय, शिक्षण कसं झालं पेक्षा काय झालं ते तुला मी सांगते. तू आजारी पडला, तुला ताप आली, सर्दी झाली किंवा घरातल्या कोणालाही काही झालं तर तुम्ही काय घेत असता? गोळ्या, औषध घेता की नाही? मग ते औषध कुठेतरी बनवलेलं असत असेल, बरोबर?
गायकवाड
बरोबर ना? कोणत्या तरी कंपनीमध्ये ते बनलेलं असणार. तर त्या कंपनीमध्ये जे औषध बनवणारे लोक आहेत, ओके, ते बनवणाऱ्या लोकांचं जे शिक्षण असतं ते आम्ही घेतलेलं आहे, ओके. आणि आम्ही काय करतो तर असे जे औषधं बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक असतात किंवा जे मुलं असतात, तर त्यांना शिकवण्याचं काम आम्ही करतो की ते कसे बनवायचे, काय करायचं. म्हणून त्याला काय म्हणतो आपण? औषध निर्माण शास्त्र. निर्माण करणे म्हणजे काय?
काय
बनवणे, तयार करणे. मग औषध निर्माण म्हणजे औषध तयार करणे, ओके. मग असं शिक्षण आम्ही घेतलेलं आहे, बरोबर? अजून व्हेरी गुड, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. अजून दुसरं कोणाला विचारा, चला, त्यांनी किती सुंदर प्रश्न विचारला.
बघा, मुली विचारा ना काही प्रश्न. हा
विचार.
पण कुठे
विचारायचं काहीतरी मॅडमला.
विचारायचं?
जे वाटलं ते.
मी काय
हा.
घाबरायचं नाही.
सांगितलेलं आहे, बोलायचं. बोलल्यानं काय होतं, डेअरिंग येते आपल्याला. विचारायचं काय नाव आहे तुमचं, काय नाही.
गायत्री,
काही प्रश्न विचारा, जे तुमचे प्रश्न असतील.
तिच्या डोक्यात भरपूर असतील प्रश्न, विचार विचार
खूप छान. मला मुलींकडून प्रश्न आला तर
राहुल
विचार.
खूप छान वाटेल.
उभं राहा बघ भक्ती.
बरं.
ते आलेत म्हणून येड्याच पोरी आहे, बोलत नाही, काय नाही,
घाबरायचं नाही अजिबात. प्रश्न
तुमच्या मनामध्ये
काय नाही.
विचारताना ना आपण घाबरतो,
आणि
काय म्हणजे आपल्याला
बिलकुल नाही
मॅडम काय
काय असं?
घाबरायचं.
म्हटल्या, स्पेशल कोणासाठी आलात मॅडम?
मुलींसाठी, मुलींना भेटण्यासाठी, मुलींना बोलण्यासाठी.
स्पेशल मुलींसाठी आलात, मुलींशी बोलण्यासाठी, मुलींना अजून.
आमच्याशी कसे गप्पा मारतो तुम्ही, किती बोलतात, तोंड दुखतं, शांत बसा शांत बसा
हा बोल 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 आरुषी उठ. हा
बोल बेटा, हा माझं नाव पल्लवी भोसले आणि या मॅडमचं नाव आहे पूनम साबळे मॅडम.
म्हणून. जसं आपल्या मॅम, आमच्या सकाळच्या मॅडम आहेत.
हा छान, काय हरकत नाही.
अजून? हा गुड, बोल बेटा.
हा
तू उन्हात का बसला थोडं समोर?
सॅलरी किती?
अरे बापरे.
वरच्या टोकाला गेला डायरेक्ट.
बघ आता मी स्वतः कार विकत घेऊ शकते, याचा अर्थ माझी सॅलरी चांगली असेल काहीतरी, बरोबर?
बरोबर.
आणि बेटा सॅलरी कधीच विचारायची नसते कोणाला.
हा.
बॅड मॅनर्स, बॅड मॅनर्स असतात ते सॅलरी विचारणे.
नाही, आपण काहीतरी छान करायचं, आपोआप सॅलरी मिळते आपल्याला. ओके,
सगळ्या गोष्टींचं उत्तर शिक्षण आहे.
शिक्षण विचारायचं, कोणत्या शाळेत झालं, प्राथमिक शाळेत कोणत्या शिक्षण झालं विचारायचं, असे प्रश्न विचारायचे.
शिक्षण कधी सोडायचं नाही. हा, मुलींनी जितकं शिकता येईल तितकं शिकायचं. एक ध्येय ठेवायचं, मला काय व्हायचं आयुष्यात.
कोणी घरचे नाही म्हणत असतील तरी जिद्दीने शिकायचं. ओके,
आणि आई वडिलांची मान खाली जाईल असे कामं करायचे नाही. फक्त शिक्षण घ्यायचं, छान शिकायचं, छान नोकरी करायची. म्हणजे they will always proud of you, है ना? हो की नाही? Make your parents proud.
English कोणा कोणाला छान बोलता येतं किंवा शब्द आवडतं, बोलायला आवडेल, कोणा कोणाला आवडेल?
आवडतं आवडतं
खरंच सगळ्यांनी हात वर केला पाहिजे ना मग अशा वेळेस. कोणा कोणाला आवडेल?
येतं ना तुम्हाला इंग्लिश?
काही काहीच मुलांना आवडेल, बाकी सगळ्यांना नाही आवडत का इंग्लिश बोलायला?
आवडतं. वरती करा ना, वरती केलं म्हणजे तुम्हाला उभं करणार असं थोडी आहे.
इंग्लिश तर शिकलंच पाहिजे तुम्ही.
येतं ना?
म्हणजे तुम्हाला इंग्लिशची आवड आहे का हे विचारतायत मॅडम.
आवडतं का इंग्लिश?
हा,
तुम्ही बोलू असं बोला असं ना, पण
कोणा कोणाला आवडतं हात वरती करा,
बोला असं नाही म्हणाले,
आवड आहे का
वरती करा.
घाबरू नका लगेच.
त्यांना वाटतं बोलायला लावता काय मला असं झालं ते.
हा, त्यासाठी लगेच विचारता काय संभाषण लगेच,
त्यांना असं वाटतं हात वरती केलं तर आपल्याला उभं करायला लावतील.
बोलायला लावतील.
लगेच त्यावेळेला संभाषण लगेच होते काय.
बोलायला लावतील बुवा असं.
बोलू नका. छान इंग्लिश सगळ्यांनी मस्त शिका, हेच वय आहे तुमचं इंग्लिश शिकण्याचं. ठीक आहे, तर इंग्लिश खूप चांगली शिकायची, खूप फायदा होतो त्याचा, हो ना?
हे सगळं इंग्लिश मध्येच आहे. तुम्ही पुढे शिकायला लागले का सगळं इंग्लिश मध्ये, ठीक आहे ना?
पुढचं सगळं शिक्षण इंग्लिशमध्ये घ्यायचंय तुम्हाला, मग नंतर अवघड नको जायला ना, मग खूप इंग्लिशचा अभ्यास करायचा. ठीक आहे? हो.
हा विद्यार्थी मॅडम आमच्याकडे, हा रुद्र, त्याचं वय कमी, त्याला एवढी आवड आहे शाळेत यायची.
अरे वा वा वा, उभं राहा रुद्र, तू उभा राहा बेटा.
8 महिन्यापासून शाळेत येतोय. आजच त्याचं इयत्ता पहिलीमध्ये नाव घेतलं, आजच त्याचं नंबर 1ला ऍडमिशन झालं.
पुढच्या वर्षासाठी आज घेतलं ऍडमिशन.
4 वर्षाचा आहे
वा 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 छान,
4 त्याला आवड आहे, 6 महिन्यापासून येऊन बसतोय पहिलीच्या वर्गात. त्याला ड्रेस वगैरे सगळं दिलेलं आहे आम्ही.
किती छान, मस्त.
बेस खाली.
बस.
4 वर्षाचं तर पहिलीच दिलं का त्याला ऍडमिशन?
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, तो म्हणजे थोडासा कमी होता, येतोय शाळेत येऊन बसतोय,
आता 4.5चा झाला.
त्याला आवड आहे.
आवड हा.
आवड आहे.
हे खूप छान आहे सर, तुम्ही येऊन बसू देता त्यांना,
अनस, नीट बस, नीट बस.
हो, बसू देतो आम्ही.
हे छान आहे.
नाही नाही, इथं लगेच अंगणवाडी ना, इकडनं काही आवड असतात येऊन बसतात, बहीण भाऊ असतात येतात.
म्हणजे त्यांना कसं आहे, म्हणजे पुढे म्हणजे पहिलीला आम्हालाच तो त्रास होत नाही ना.
ही
चौथीपर्यंत.
चौथीपर्यंत आहे केंद्र शाळा आहे, पण चौथीपर्यंत आहे.
चौथीपर्यंत आहे.
छान.
आम्हाला इतकातून कॉम्प्युटर भेटले CSR मधून, तर आम्ही सगळे मुलं चालवतात, ज्याला वाटतं ते ड्रॉइंग ते काढतात. रात्री 9 पर्यंत चालते ती. काही काही याच्यातल्या
आणि हे सगळे जवळपास राहतात,
हो हो,
काही लांब पण असतात रोडकडे, इकडं त्या आपले गाव रोडला.
लांब पण राहतात.
इकडे हां, आपेगाव रोडला वगैरे.
नाही, हे चांगलं काम आहे की जेणेकरून ज्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होत्या ते त्याला जीवदान दिल्यासारखं, जेवढं
तुम्ही
हो हो हो,
टेक्निकल घेताय त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डेव्हलप होतो मुलांना.
इकडे एक वस्ती आहे, वस्तीहून बी येतात 7-8 मुलं, इथून 2 किलोमीटर असेल वस्ती, तिथून येत मुलं येतात.
फक्त सगळ्यात जास्त लक्ष कशावर द्यायचंय? कम्प्युटर आणि इंग्लिश या दोन गोष्टींवर. कशावर? सगळ्यांनी सांगा मला काय करायचं आपल्याला सगळ्यात जास्त काय शिकायचं? कम्प्युटर आणि इंग्लिश.
मोबाईल कोण कोण बघतं घरी?
सगळेच बघते.
पप्पाचा मोबाईल, भावाचा मोबाईल कोण कोण बघतं?
आता करा ना वर बोट करा, प्रामाणिकपणे वर बोट करायचं.
युट्यूब कोण कोण बघतं?
सगळेच बघते.
मग आता ते हा
भालेरावने प्रामाणिकपणे केला फक्त बस.
ते आहे आज
बाकी मुली बघत नाहीत
भक्ती
काय नीट बस, काय नीट
मोबाईल अजिबात.
काय पप्पा काय म्हणताय?
बस बेटा.
कर हात कर.
घरीच मोबाईल नाही.
कर हात कर.
अरे इमानदारीनं वर बोट, मला माहिती कोण मोबाईल बघता नाही बघ, हात वर करायला काय अडचण आहे?
तुमचे डोळे सांगता आम्हाला कोण कोण करता असं.
हा एक
मोबाईल बघणं गैर नाहीये, त्याच्यामध्ये तुम्ही शिकण्यासारख्या गोष्टी खूप काही आहेत.
चांगल्या गोष्टी.
असं नाही की खराबच बघितलं पाहिजे.
चांगले चांगले इंग्लिशचे पोयम्स बघायच्या, शिक्षणाचं जे असेल ते बघायचं युट्यूब वरती.
रुपेश, मोबाईल मध्ये काय बघितलं होतं त्यांना सांग ना, सुनीता विल्यम्स बद्दल.
गेम वगैरे खेळायचे नाही, दुसरे कार्टून बघायचे नाही.
हा बघितलं होतं? उभं राहा, उभं राहा, सांग सांग, उभं राहा ना.
लॉकडाऊनमुळं सगळ्यांना माहिती झाली मोबाईलची, तर ऑनलाईन होतं ना, त्याच्यामुळे ते
तुम्हाला काही बोलायचं असेल बोला.
हा ऋतिक, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. माहिती आहे ना?
आता एक टार्गेट ठीक आहे म्हणे अभ्यास ना मोबाईलवरच गव्हर्नमेंटनीच दिलेलं आहे शाळा, म्हणजे चौथीच्या
काय सांग ना. उभं राहा.
हे मराठी मीडियम
विद्यार्थ्यांसाठी.
हा काय?
काय?
उभं राहा, उभं राहा.
टीचर्स किती आहेत?
चार.
चार शिक्षक
चार.
ते बोलतात कॉम्प्युटरमध्ये.
का म्हणजे स्टुडंटची संख्या आहे म्हणून काही नाही, नंतर मग ते समायोजनमध्ये कमी कमी होत चालतात.
काही नाही. हा, नसलं तर.
आता आम्ही.